ही मंतरलेली राने या रानात हरवूया, होऊनी बेभान प्रेम करूया, होऊनी बेभान प्रेम करूया. ही मंतरलेली राने या रानात हरवूया.
रंगदेवतेला मानाचा मुजरा करून नाट्यरसिक प्रेक्षकांना सप्रेम नमस्कार. गोड गुलाबी थंडीच्या झोक्यात सादर करीत आहे धूमधडाकेबाज संगीतमय नाट्यप्रयोग.
विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला. मौजा घाटकोळ, घाटकोळ येथील आदर्श ग्रामपंचायतच्या भव्य पटांगणावर बंद शामियानात घाटकोळ येथे सोमवार दिनांक 13 जानेवारी, सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025ला रात्रो ठीक 10 वाजता ओम साई नाट्य कला मंडळ घाटकोळ यांच्या सौजन्याने गायत्री रंगभूमी शिंदेवाई वडसा निर्मित सामाजिक कौटुंबिक बांधिलकी जोपासणारं, पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटणारं दिलखुलास रंगीन नाट्यपुष्प संगीत विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला. आणि या संपूर्ण नाटकात दोन रेकॉर्डिंग डान्सची धुवाधार मेजवानी. आणि या नाटकाचे तिकीट दर खुर्ची 100 रुपये, स्त्रियास ओटा 70 रुपये, लहान मुलांस फक्त 50 रुपये. तर बघायला विसरू नका. सोमवार दिनांक 13 जानेवारीला रात्रो ठीक 10 वाजता घाटकोळ येथे जबरदस्त नाटक विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला.
गार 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 वारा, पावसाच्या रिमझिम धारा, करती इशारा प्रीतीला. दूर अशी जाऊ नको ये प्रीत फुलवूया, दूर अशी जाऊ नको ये प्रीत फुलवूया. ही मंतरलेली राने या रानात हरवूया.
नाट्यरसिक गावकरी बंधू आणि भगिनींनो, चलो घाटकोळ, चलो घाटकोळ, चलो घाटकोळ. खास लोकांच्या आग्रहास्तव झाडीपट्टीत थैमान गाजविणारं एकमेव कौटुंबिक नाट्य कलाकृती विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला. मौजा घाटकुळ, घाटकुळ येथील आदर्श ग्रामपंचायतच्या भव्य पटांगणावर बंद शामियानात घाटकुळ येथे सोमवार दिनांक 13 जानेवारी, सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025ला रात्रो ठीक 10 वाजता ओम साई नाट्य कला मंडळ घाटकुळ यांच्या सौजन्याने गायत्री रंगभूमी शिंदेवाही वडसा निर्मित सामाजिक कौटुंबिक बांधिलकी जोपासणारं, पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटणारं दिलखुलास रंगीन नाट्यपुष्प संगीत विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला. आणि या नाटकातील झाडीपट्टीतील आपले आवडते लोकप्रिय कलावंत प्रमुख भूमिकेत सिनेस्टार देवेंद्र दोडके, स्वरबहार विशाल बावणे, master Faiz Khan, master Santosh Barsagade, master Mayur Channi, master Lokesh Phulbande, master Siddharth Kaule, miss Rajani Nagpurkar, miss Pranali, miss Rupali Thakare, miss Aruna Thaware अशा जबरदस्त धुवाधार कलावंतांची जुगलबंदी प्रत्यक्ष रंगमंचावर बघा नाटक विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला. आणि या संपूर्ण नाटकात दोन रेकॉर्डिंग डान्सची धुवाधार मेजवानी. आणि या नाटकाचे तिकीट दर खुर्ची 100 रुपये, स्त्रियास ओटा 70 रुपये, लहान मुलांस फक्त 50 रुपये. तर बघायला विसरू नका. सोमवार दिनांक 13 जानेवारीला रात्रो ठीक 10 वाजता घाटकुळ येथे जबरदस्त नाटक विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला, विसरू नको रे माय बापाला.
माझ्या प्रीतीच्या प्रीतीच्या प्रीतीच्या, माझ्या प्रीतीच्या फुलपाखरा, माझ्या प्रीतीच्या प्रीतीच्या प्रीतीच्या, माझ्या प्रीतीच्या फुलपाखरा. चल जाऊया, चल जाऊया, चल जाऊया माझ्या प्रीतीच्या प्रीतीच्या.